नमस्कार, मी सविता कानडे, तरुण भारत लाईव्हमध्ये आपलं खूप खूप स्वागत करते. भारताला कृषीप्रधान देश म्हणून ओळखलं जातं. देशाच्या अर्थव्यवस्थेत शेतीचा महत्त्वाचा वाटा आहे. असे असले तरीही शेतीचा उत्पादन खर्च लक्षात घेता फक्त शेतीवर अवलंबून राहणे शक्य नाही. त्यामुळे प्रगतीसाठी शेतकऱ्यांनी शेतीपूरक व्यवसायाला जोडधंदा म्हणून स्वीकारणे ही काळाची गरज आहे. ही गरज ओळखत एरंडोल तालुक्यातील आडगाव येथील शेतकरी आत्माराम माळी यांनी इतर शेतकऱ्यांसमोर एक आदर्श निर्माण केलेला आहे. आज म्हणजेच तेवीस डिसेंबर हा शेतकरी दिन म्हणून आपण साजरा करतो. या निमित्ताने आत्माराम माळी यांच्याकडून आपण शेतीपूरक व्यवसायाबद्दल जाणून घेऊयात. माळी साहेब, मी आपणाकडून असं जाणून घेऊ इच्छिते की आपण नेमका कोणता शेतीपूरक व्यवसाय करीत आहात?
नमस्कार, मी आत्माराम शांतराम माळी, आडगाव, तालुका एरंडोल, जिल्हा जळगाव. माझा व्यवसाय शेती व्यवसाय. शेती कमी असल्या कारणामुळे मला पूरक व्यवसाय म्हणून मी kukutpalan ह्या व्यवसायाकडे वळलो. दोन हजार एकवीस पासून मी एक छोटासा आपलं कॉकरल जे राहतात, कॉकरल पक्षी, त्याच्यात मी व्यवसाय सुरू केला पाचशे पक्ष्यांपासून.
अच्छा.
त्यानंतर अशी सुरू असताना दोन हजार एकवीस, दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस, त्यानंतर हजारचे पाचशे झाले, पाचशेचे पंधराशे झाले, पंधराशेचे दोन हजार पक्षी झाले. त्याच्यातून मग मी हा जो अंड्यांचा व्यवसाय आहे हा व्यवसाय मी निवडला. मग जळगाव इथे समाधान पाटील आहेत, त्यांना भेटलो. भेटल्यानंतर जिल्हा उद्योग केंद्रामार्फत त्यांच्याकडे मी प्रकरण टाकलं. P M P M E G पीमध्ये हे प्रकरण टाकलं. त्यानंतर त्यांनी मला, समाधान पाटील यांनी मला योग्य मार्गदर्शन दिलं. योग्य मार्गदर्शन दिल्यानंतर त्यांनी सांगितलं की आत्माराम भाऊ, तुला मी फाईल करून देतो. मग त्यांनी मला फाईल करून कासोदा येथे सेंट्रल बँकमध्ये मी ती फाईल जमा केली. मॅनेजर साहेब, ते उपमॅनेजर साहेब, हे दोघं मॅनेजर साहेब, अगोदर माझा जो कोंबडी फार्म होता हा असं आजूबाजू जाडी आणि झोपड्याचा होता. ते बघायला आले. बघितल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला loan देऊ. मग तिथून त्यांनी मला पाच लाख रुपये P M E P G पीमध्ये loan दिलं. loan दिल्यानंतर मग मी त्याच्यात पिंजरे आणले, त्याच्यात पक्षी आणले आणि अजून पैसे कमी पडले तर मग आपलं I D B I बँकमध्ये तिथूनही तीन लाख रुपये मी loan घेतलं आणि फॉर्म तयार केला, शेतात तयार केला.
बर.
शेतात तयार केल्यानंतर थोडी वाटचाल चांगली सुरू झाली, अंडे निघायला लागले. तर पंधराशे पक्षींचे रोजोटी बेचाळीस त्रेचाळीस कॅरेट इतके अंडे निघायला सुरुवात झाले.
अरे वा.
त्यानंतर मग व्यापाऱ्यांना मी माल द्यायचो.
माळी साहेब, तुम्ही हा शेतीपूरक व्यवसाय जो कर करत आहात kukutpalan, तर या व्यवसायातून तुम्ही रोजगार निर्मिती कशी करतात?
तुमचा प्रश्न चांगला आहे. हा जो रोजगार येतो मला, म्हणजे जे kukutpalan टाकलेले अंडे निघतात त्याच्यातून मला रोजगार मिळतो, म्हणजे खाद्याचा खर्च निघतो, त्याच्यातून मला पैसे मिळतात.
बरं, आणि तुम्ही हा व्यवसाय करताना याच्यात तुम्हाला कोणाकोणाची मदत होते? म्हणजे तुम्ही तो कसा हाताळतात तो व्यवसाय?
हा जो पंधराशे कोंबडीचा माझा फॉर्म आहे, हा फॉर्म मला मदत माझी पत्नी, मुलगी, दोन मुलं आहेत, मला सर्व मदत करतात, त्याच्यामुळे हा माझा सक्सेस आहे.
बरं, आणि मग तुम्ही हा व्यवसाय करत असताना जो उत्पादन झालेला माल आहे तो मार्केटमध्ये पोचवण्याची पद्धत कशा प्रकारे आहे तुमची?
हा तर हा जे रोजउठी चाळीस बेचाळीस त्रेचाळीस कॅरेट निघतात, तर आपण ते मोटरसायकलवरती मी एक पिंजरा बनवलेला आहे आणि खेड्यांवरती एरंडोल तालुक्यामध्ये, भडगाव तालुक्यामध्ये, पारोडा तालुक्यामध्ये खेळावरून जाऊन दुकानावर दोन कॅरेट पाच कॅरेट ज्या जशी जशी ऑर्डर असते त्याची तसं तसं देऊन माझा रोजंदारी निघून जाते.
म्हणजे एकंदरीत तुम्ही स्वतः हा माल पोचवतात,
हा, स्वतः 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 माल विकतो मी. हा,
याला तुम्हाला वेगळी रोजगार लावायची गरज नाही, म्हणजे स्वतःच तुम्ही मार्केटमध्ये माल पोचवतात.
नाही नाही नाही, स्वतः स्वतः स्वतः.
म्हणजे तो
समजा मी कुठं गावाला गेलो, कुठं गेलो तेव्हा मी व्यापाऱ्यांना माल देतो.
बरं, म्हणजे एकंदरीत तुम्ही तोही खर्च वाचवून तो नफा तुमच्या पदरी पडतो असं म्हणावं लागेल.
हो हो हो, ते बेनिफिट मला मिळतं, ते बेनिफिटही मला मिळतं. समजा आता व्यापाऱ्याला माल दिला मी, समजा त्यांनी दीडशे रुपये कॅरेट घेतले आणि ते दुकानावर जातात तर एकशे पासष्ट रुपये कॅरेट विकतात ते कस्टमरांना.
बर बर बर.
मग मी काय करतो, व्यापाऱ्यांना न देता मी स्वतः गाडी भरतो आणि खेळांवरती जाऊन त्यांनाच ते एकशे पासष्ट रुपये कॅरेट देतो. म्हणजे जे पंधरा रुपये मिळतात ना ते मला मिळतात.
अरे वा, म्हणजे तो वेगळा नफा तुमच्या पदरात पडतो असं म्हणायला काही हरकत नाही.
असं आहे. हो हो हो, तो नफा मी घेतो. हा हा.
बर बरं माळी साहेब, मला एक असं सांगाल की तुम्हाला या व्यवसायाची कल्पना कशी सुचली?
ही व्यवसायाची कं कल्पना अशी सुचली, आपल्याकडे जमीन कमी असल्या कारणामुळे त्याच्यामुळे दुसरा व्यवसाय काय करायचा बा, म्हणून हा व्यवसाय मी सुरू केला.
बरं, आणि व्यवसाय सुरू करताना तुम्हाला याच्यात कुठल्या अडचणी आल्यात का आणि त्याच्यावर तुम्ही कशा प्रकारे मात केली?
हो, अडचणी तर भरपूर आल्यात. बँकेत गेलो, आता पक्षी आणायचे तर ते संगमनेरहून आणले, पिंजरे आणले, पुण्याहून आणले, असं अनेक अनेक अडचणी आली. आणि त्याशिवाय खाद्य, कोंबडीचं खाद्य मी पाटील फील्ड धुळे इथून आणतो. असं भरपूर अडचणी आल्या.
तुम्ही अजून काही नवीन व्यवसायाविषयी काही माहिती देऊ शकतात का?
व्यवसाय, नवीन व्यवसाय समजा ज्यांच्याकडे शेती कमी असेल त्यांनी पूरक व्यवसाय म्हणून kukutpalan, गोट फार्म असे छोटे छोटे व्यवसाय कधी घेतले तर त्यांचा नक्कीच फायदा होईल.
तर आपण आज शेतकरी दिनानिमित्त श्री माळी साहेब यांच्याकडून kukutpalan या विषयाबद्दल जाणून घेतलेलं आहे. माळी साहेब, तुमचं खूप खूप आभारी आहेत आम्ही. माळी साहेब, आज या शेतकरी दिनाच्या निमित्ताने तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय संदेश देऊ इच्छितात?
इतर शेतकऱ्यांना एकच संदेश देऊ शकतो, जो शेतीपूरक व्यवसाय आहे, की kukutpalan आहे, गोट फार्म आहे, मच्छी तलाव आहे, मच्छीचं असं जे दुसरा व्यवसाय जो आपण पूरक व्यवसाय करू शकतो ते त्यांनी करावा. आणि जे मुलं शिक्षण घेऊन घरी बसलेले आहेत त्यांनी बी हा असा व्यवसाय कधी घेतला त्यांनी तर त्यांनाही रोजंदारी मिळू शकते.
माळी साहेब, तुम्ही आता हा जो व्यवसाय करीत आहात तर आता हा व्यवसाय अजून पुढे काही वाढावा, आपण वाढवावा आणि आपल्या मार्फत इतरांना रोजगार निर्माण व्हावा अशी काही कल्पना तुमच्या डोक्यात आहे का?
हो आहे, कारण आता माझ्याकडे आहे पंधराशे कोंबड्या, बरोबर आहे. त्या एकोणतीस डिसेंबर पासून सुरू आहे अंडे देणे, म्हणजे कंप्लीट झाले इन नाही एकोणतीस नोव्हेंबर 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 पासून तर नोव्हेंबर नोव्हेंबर बारा महिने हे झाले, तेरा महिने, अजून तीन महिने ते अंडे देतील.
एकोणतीस नोव्हेंबर, बरोबर.
त्याच्यानंतर आपल्याला पक्षी घेण्यासाठी संगमनेरला जावं लागतं. आणि समजा आपल्याला थोडेसे पैसे वाचवायचे असतील तर आपण जे लहान पिल्लेचे भांडे वगैरे राहतात ते घेऊन आपण ते एका दिन एका दिवसाचे चिक्स शेहेचाळीस रुपये मिळतो तो मादी बी व्ही थ्री हंड्रेड ह्या नावाची असते ती ती मादी घेऊन यायची. त्यांचं आपल्याकडे पालन पोषण करायचं सोळा हप्त्यापर्यंत.
बर
सोळा हप्ते झाले की मग तोशीन हा आपला इकडचा जो फॉर्म आहे हा कमी होऊन जाईल. त्याच्यानंतर मग हा हे पक्षी त्याच्यात टाकायचे.
बर
हम्म म्हणजे जे आपले रोजोडी जी रुटीन आहे अंड्यांची ती आपली बंद पडणार नाही.
बर हा हा ते तुटत नाही दिली.
रोजोडी जो आपला जो व्यवसाय आहे तो हा रिंग तुटणार नाही, रोजोटी अंडे निघतील, रोजोटी पैसे येतील, आपण खाद्याला देऊ, म्हणजे आपले जे संसाराला खर्च करू, अशी रोडिंग ते चालू राहते. त्याच्यानंतर आपल्याकडे समजा अजून पैसे संगवले, त्याच्यानंतर आपण पंधराशे पक्षींचे आपण तीन हजार पक्षी आपण करू शकतात.
बरं
मग असं थेंबे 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 वाढून आपण, माझी एक इच्छा आहे की मी पाच हजार पक्षीपर्यंत मी जाणार, असं आहे ते.
बरं, वा, छान. अं, मग हा जसा जसा समजा तुमचं वाढत जाईल पक्ष्यांची संख्या, तर अं, तुमच्या एकट्याच्या परिवाराने तर तर सांभाळणं शक्य नाही, म्हणजे मग तुम्हाला बाहेरून माणसं लावावी लागतील.
नाही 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 नाही. हा, माणसं त्यांना त्यांना माझ्याकडून काम मिळेल आणि त्यांना रोजंदारी मिळेल.
वा, तुमची छान कल्पना आहे की स्वतःच्या व्यवसायाबरोबर दुसऱ्याचंही घर चालावं.
हो हो, ही कल्पना.
ही कल्पना ऐकून खूप आनंद वाटला आणि तुमची खरोखरच खूप छान कल्पना आहे.
हो,
आणि एक तुम्ही अं, इतर शेतकऱ्यांना याच्यातनं एक आदर्श निर्माण होऊ शकतो आणि एक अ, नवीन दिशा दाखवण्याचं काम माळी साहेबांनी केलेलं आहे. माळी साहेब, या शेतकरी दिनाच्या निमित्ताने अ, आम्हाला एक अ, नवीन अ, इतर शेतकऱ्यांना तुम्ही जी नवीन दिशा दाखवली शेतीपूरक व्यवसाय करण्याची, आणि तुम्ही आमच्या तरुण भारत लाईव्हला भेट दिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभारी आहे.
नमस्कार.